नमस्कार, मी महादेव डोंबे, मराठी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. शिवसेना लातूर जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंत जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय रुग्णालयात फळ व अन्नदान वाटप. शिवसेना शहराच्या वतीने शिवसेना शहरप्रमुख ॲडव्होकेट परवेज पठाण, शहर उपप्रमुख विजयकुमार कांबळे तसेच माननीय जिल्हा प्रमुख बालाप्रसाद सोमाणी यांच्या वतीने विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय लातूर येथे सोमवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता फळ व अन्नदान वाटप शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंत जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त वाटप करण्यात आले. यावेळी महिला जिल्हा प्रमुख कल्पनाताई बावगे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख ग्रामीण विजय जाधव, महिला जिल्हा उपप्रमुख अनिता नागिमे, बचत गट प्रमुख वर्षा धडे, शहर प्रमुख ॲडव्होकेट परवेज पठाण, उपशहर प्रमुख विजयकुमार कांबळे, शहर संघटक बालाजी सूर्यवंशी, ॲडव्होकेट अर्जुनभाऊ जाधव, वारकरी सेना जिल्हा प्रमुख गणपती वलसे, महाराज खंडापूरकर, तालुका प्रमुख सदाशिव गव्हाणे, उपशहर प्रमुख राजू बागवान, कामगार सेना तालुका प्रमुख शमशुद्दीन शेख, उपतालुका प्रमुख श्याम साबळे, रेणापूर शहर प्रमुख रवी चव्हाण, युवा सेना उपजिल्हा प्रमुख कृष्णा सरवदे, अल्पसंख्याक शहर प्रमुख नबी सय्यद, युवा सेना जिल्हा सचिव गणेश पवार, युवा सेना शहर प्रमुख फरीद शेख, युवा सेना शहर पृथ्वीराज शिंदे, आकाश जाधव, रेणापूर युवा सेना तालुका प्रमुख श्यामराजे, प्रथमेश नरवणे, वंदना मोरे, लक्ष्मीबाई चव्हाण, सुरेखा बिडवे, पुष्पा तोडकर, प्रेमा वलसे लोखंडे, समर्पण फाउंडेशनचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढाऱ्यांचे वाढदिवस हे बॅनरबाजी नको तिथे खर्च करून साजरे केले जातात, मात्र लातूर शहर शिवसैनिकांनी रुग्णांच्या व त्यांच्या नातेवाईकांना अन्नदान करण्याचे ठरविले आणि पारही पाडले. अशा माणुसकीच्या नात्याने शिवसैनिकांनी अन्नदान सेवा केल्याने लोकांतून आनंद व्यक्त होत आहे.
आमचा संपर्क जसा आम्हाला समजतंय तेव्हापासूनच आहे आणि त्यांच्यासोबत हा राजकीय प्रवास करताना आम्हाला जसं कळतंय तेव्हापासून आम्ही व- बहुता वाढदिवस साजरा करतोय आणि हा त्यांचा वाढदिवस आम्ही सामाजिक उपक्रम उपक्रमानेच साजरा करतो.
आणि आमचे आमचे हे ज्येष्ठ बंधू, आमचे मार्गदर्शक, राजकीय गुरु, सर्वे सर्वा, या लातूर जिल्ह्यातील शिवसेनेची बुलंद तोफ म्हणून जे ओळखलं जातं, ज्यांच्या वक्तृत्वावर आजपर्यंत लातूर जिल्ह्यात तर मी त्यांच्या तोडीचा तोड वक्ता बघितला नाही, असे माझे राजकीय गुरु यांना मी या वाढदिवसानिमित्त माझ्या अंतःकरणाच्या देठापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि ईश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो ही शुभेच्छा व्यक्त करतो.